जय जय रघुवीर समर्थ. श्लोक. मना जे घडी राघवे वीण गेली, जनी आपुली ते तुवा हानी केली. रघुनायका विन तो क्षीण आहे, जनी दक्ष तो लक्ष लावून पाहे. अर्थ, हे मना, जी घडी म्हणजेच वेळ राघवे विन म्हणजे राघवाशिवाय गेली आहे, जनी म्हणजे या जगतात तू आपली हानीच केली आहेस, म्हणून परमेश्वराशिवाय तो क्षीण आहे. या जगतामध्ये तो परमेश्वर दक्ष आहे आणि तो सर्व काही लक्ष लावून पाहत आहे. म्हणून आपण आपला वेळ आपल्या परमेश्वराच्या चिंतनात, स्मरणात, आपण प्रत्येक कार्य परमेश्वराच्या साक्षीनं करावं, म्हणजेच आपली हानी होणार नाही आणि तो आपल्याकडे लक्ष देऊन आहे आणि तो दक्षसुद्धा आहे. म्हणून आपण जे काही करणार आहोत ते आपण परमेश्वराला स्मरून करावं, असं आपल्याला श्री समर्थ स्वामी सांगतात. समर्थ स्वामी सांगतात की आपण आपला वेळ कुठेही फुकट न वाया घालवता इतर ठिकाणी जिथे आपल्या मनाला नंतर शांती मिळणार नाही, जिथे आपल्यावर चांगले संस्कार होणार नाही, ज्यामुळे आपल्याला परत पश्चाताप करण्याची वेळ येईल, अशा ठिकाणी आपण वेळ न घालवता आपण आपल्या चांगल्या कर्मामध्ये आणि परमेश्वराच्या नामस्मरणामध्ये घालवावे. त्यामुळे आपला भविष्यकाळ नक्कीच चांगला आणि सुखकर जाईल, आपल्याला समाधान मिळेल. आणि त्यामुळे आपण फक्त परमेश्वराचा धावा करावा, नामस्मरण करावं, चिंतन करावं, असं आपल्याला श्री समर्थ स्वामी सांगतात. त्यामुळे नक्कीच आपल्यावर परमेश्वराची कृपा राहील, आशीर्वाद राहील. जय जय रघुवीर समर्थ.